पाहायला देखणी, पण तिचं लग्न एका लंगड्या मुलाशी झालं. सुपारी नावाचं एक टुमदार गाव होतं. गावात हिरवळ भरपूर होती. माळरानावर मेंढ्या चारणारी मुलं, विहिरीवर पाणी भरताना गाणी म्हणणाऱ्या बायका आणि संध्याकाळी देवळात घंटानाद होणारा तो परिसर – जणू निसर्गाच्या कुशीत वाढणारा एक गोडसा गाव. अशाच गावात वामनराव नावाचा शेतकरी राहत होता. त्याचा संसार सुरुवातीला सुखाचा होता. त्याची बायको सीता आणि त्याच्या संसारात जन्मलेली एकच मुलगी सुरेखा. सुरेखा लहान असल्यापासूनच अत्यंत सुंदर होती. गोरीपान, नाजूक चेहरा, लांबसडक केस आणि तिच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. तिचं हसणं पाहिलं की गावातील सगळी माणसं म्हणायची, "वामनराव, ही तुझी मुलगी आहे की देवाच्या घरून आलेलं एखादं फूल?" पण नियतीने वेगळंच लिहिलं होतं. जेव्हा सुरेखा पाच वर्षांची होती, तेव्हा सीता अचानक आजारी पडली आणि काही दिवसांतच देवाघरी गेली. सगळं घर कोसळून पडलं. वामनराव एकटा पडला. छोटी मुलगी, घरात काम, शेतीची जबाबदारी सर्व सांभाळणं त्याच्यासाठी अशक्य झालं. काही महिन्यांतच गावकऱ्यांच्या सल्ल्याने त्याने दुसरं लग्न केलं. नवीन बायकोचं नाव होतं शांता. सुरुवातीला शांता सुरेखावर माया करत होती. ती तिला अंगावर घेऊन झोपवायची, डोक्यावरून हात फिरवायची. सुरेखालाही वाटलं की आई गेली तरी ही बाई आपली काळजी घेईल. पण जसजशी सुरेखा मोठी होत गेली, तसतशी शांतेच्या वागण्यात बदल होऊ लागला. सुरेखाचं रूप आता अजून खुलू लागलं होतं. गावात कोणीही पाहिलं की थांबून तिला बघायचं. ती शाळेत जायची तेव्हा रस्त्यावर लोक कौतुकाने पाहायचे. शांतेला हे सगळं खटकायला लागलं. तिच्या पोटच्या दोन मुली होत्या, पण त्या सुरेखासारख्या नव्हत्या. रंगानं सावळ्या, उंचीनं बुटक्या आणि अभ्यासातही फारशा चांगल्या नव्हत्या. ती हळूहळू सुरेखावर चिडचिड करायला लागली. "तुझा नुसता बडेजाव आहे. घरी बसून आरशात बघत बसतेस. हे काही चालणार नाही. घरात काम शिक." सुरेखा तशी समजूतदार होती. आईसारखं प्रेम मिळत नसलं तरी तिनं कधीही तोंड उघडून काही तक्रार केली नाही. सुरेखा आता सोळा सतरा वर्षांची झाली होती. तिचं रूप असं होतं की लग्नासाठी दूरवरच्या गावातून लोक विचारायला येऊ लागले. पण शांतेच्या मनात ईर्ष्या होती. तिला वाटायचं, ही मुलगी मोठ्या घरात गेली तर माझ्या पोरींची किंमत उरेल का? तिच्या मनात दुसरंच काहीतरी चालू होतं. तिच्या माहेरच्या नात्यात एक मुलगा होता, नामदेव. तो दिसायला फारसा नीट नव्हता. चालताना वाकडा, बोलताना अडकणारा आणि चेहऱ्यावर आत्मविश्वासाचा अभाव. पण त्याच्या वडिलांकडे भरपूर पैसा होता. गावात चारा विकणारा मोठा व्यापारी. शांतेने ठरवलं, ही सुरेखा जर या श्रीमंत घरात गेली तर माझ्या पोरींसाठी काहीतरी वाव मिळेल. तिचं रूप आणि त्याचा पैसा दोघांचाही उपयोग होईल. सुरेखाला हे सगळं माहीत नव्हतं ती शाळा संपवून घरात काम करत होती. एक दिवस शांतीनं तिला बोलावलं आणि थेट सांगितलं, "तुझं लग्न ठरवलंय. नामदेव नावाचा मुलगा आहे. चांगलं घर आहे. काही बोलायचं नाही." सुरेखा हादरली. ती थरथर कापत म्हणाली, "आई, मला हे लग्न नको आहे. मी काम करेन, शिकेन, पण त्याच्याशी लग्न करू नका." शांता डाफरली, "तुझ्या भल्यासाठी करतेय. पैशाचं घर आहे, आयुष्य सुखाचं जाईल." वामनराव गप्प बसला. त्याला नेहमीसारखं वाटलं, शांता जे करतेय तेच बरोबर. लग्न थाटात झालं. ढोल, सनई, वरातीचा गोंधळ. पण सुरेखाच्या मनात एक धक्का होता. तिचं आयुष्य तिच्या इच्छेविरुद्ध कोणीतरी विकलं होतं. सासरी गेल्यावर सुरेखाला सगळं स्पष्ट झालं. नामदेव अतिरागीट, शंकाखोर आणि मनाने असुरक्षित होता. तो तिला सारखं विचारायचा, "तू इतकी सुंदर आहेस, पण मला का दिलं तुझं लग्न? कोणत्या कारणानं आलं आहेस तू माझ्या घरी?" सुरेखाला अपमान वाटायचा. तिचं हसू आता हरवलं होतं. सासूबाईही फार प्रेमळ नव्हत्या. त्या तिला पाहुणी म्हणूनच पाहायच्या. तिनं काहीही केलं तरी त्यांचं समाधान व्हायचं नाही. सुरेखाचं लग्न होऊन सहा महिने झाले होते. सासरचं वातावरण दिवसेंदिवस तिला जास्त असह्य वाटू लागलं. नवरा नामदेव सारखा चिडायचा. मारायचा नाही, पण वागणं टोचणारं असायचं. "तू मला लाजवतेस. तुला लोकं पाहतात म्हणून मी मनस्तापात आहे. तुझं रूप मला त्रास देतं." सुरेखा हसणं विसरली होती. तिचं बोलणं कमी झालं. तोंडावर कायम शांतपणा, पण मनात मात्र एकच विचार, आपण असं आयुष्य जगायला का जन्मलो? सासूबाई तिला केवळ कामासाठी पाहायच्या. उठ, घर झाड, जेवण कर, झाडांना पाणी दे. दिवस असायचा कामात, पण कुणाचं प्रेम नव्हतं. एका दिवसातला थोडासा मोकळा वेळ. सकाळी लवकर सुरेखा मंदिरात जायची. तेच एक ठिकाण होतं जिथं तिला समाधान वाटायचं. तिथं रोज एक वृद्ध स्त्री यायची. तिचं नाव होतं गंगूआई. ती सुरेखाकडे पाहायची, तिच्या डोळ्यात काहीतरी ओळखायची. एक दिवस तिनं विचारलं, "बाई, तुझ्या चेहऱ्यावर हसू कुठं गेलं?" सुरेखाच्या डोळ्यात पाणी आलं. ती काहीच बोलू शकली नाही. गंगूआई म्हणाली, "बाळ, दुःखानं थांबू नकोस. देवाने सुंदर रूप दिलंय, पण त्याचबरोबर तू तुझी किंमत ओळखली पाहिजेस. स्वतःवर विश्वास ठेव." ही काही वाक्यं सुरेखाच्या मनात खोल रुजली. त्या दिवसानंतर सुरेखा थोडी बदलली. तिनं गुपचूप वाचन सुरू केलं. जुन्या पुस्तकांवरून शिकायला सुरुवात केली. गंगूआई तिला गुपचूप वही, पेन आणून द्यायची. तिचं मन आता अभ्यासात रमायला लागलं. काम करून, वेळ काढून ती रोज एक दोन तास अभ्यास करायची. एक दिवस गंगूआई म्हणाली, "तू शिवणकाम शिक. त्यातून स्वतःच्या पायावर उभी राहशील."
सुरेखानं गुपचूप गावातल्या एका शिवणकामाच्या वर्गात नाव नोंदवलं. नवऱ्याच्या किंवा सासरच्या घरात कोणालाच याची कल्पना नव्हती. सुरेखा शिकतच राहिली. एका वर्षात ती उत्तम शिवणकाम शिकली. तिच्या हातून तयार होणाऱ्या ब्लाऊज, साड्यांची किनारी, डिझाईन सगळं गावात प्रसिद्ध होऊ लागलं. सुरेखा वहिनीचं काम फार नीटचं आहे हो, असं म्हणत अनेक बायका त्यांच्या घरी यायला लागल्या. हळूहळू सुरेखानं स्वतःचं छोटं दुकान थाटलं. घराच्या एका खोलीतून सुरू झालेली ही छोटी उधारी पुढे सुरेखा शिवण केंद्र नावानं प्रसिद्ध झाली. एक दिवस नामदेव तिच्या कामाकडे पाहत होता. बायका रांगेत उभ्या होत्या. सर्वजण सुरेखाचं कौतुक करत होत्या. त्याच्या डोळ्यात काहीतरी बदल दिसला. तो तिच्या जवळ आला आणि म्हणाला, माफ कर बाई, मी तुला समजून घेतलं नाही. तू माझा अपमान नाही, तर मान वाढवली आहेस. सुरेखाच्या डोळ्यात पाणी आलं. पण यावेळी ते पाणी दुःखाचं नव्हतं, तर विजयाचं होतं. सुरेखा आता सुरेखा मॅडम म्हणून ओळखली जात होती. तिच्या शिवणकामाच्या केंद्राला गावभर प्रसिद्धी होती. दूरच्या गावातूनही सुद्धा बायका तिच्याकडे येत होत्या. पण तिच्या मनात एक कोपरा अजूनही रिकामा होता. मी माझं आयुष्य थोडं सावरलंय, पण इतर अशा कितीतरी सुरेखा आहेत ज्या अजूनही दुर्लक्षित, दबलेल्या आणि गप्प आहेत. तिला वाटत होतं, आता आपल्याला फक्त स्वतःपुरतं नाही, तर इतर स्त्रियांसाठीही काही करायचंय. सुरेखा आता तीस वर्षांची झाली होती. दोन मुलं, मुलगा कॉलेजला, मुलगी दहावीला. घर व्यवस्थित होतं. पण एक दिवस तिनं स्वतःला विचारलं, मी स्वतः शिक्षणात थांबले, हे माझं अपूर्ण स्वप्न आहे. तिनं ठरवलं, पुन्हा शिकायचं. संध्याकाळी कॉलेजची चौकशी केली. घरकाम, दुकान आणि मुलांची जबाबदारी सांभाळत तिनं बारावीचा फॉर्म भरला. गावात खूप चर्चा झाली, इतक्या वयात शिकायचं? पण तिला फरक पडला नाही. घरात थोडा विरोध झाला. नवरा म्हणाला, मुलं मोठी झालीत, दुकान चालतंय, शिकून काय करणार? ती म्हणाली, माझ्यासारख्या बायकांना दाखवायचंय, वय झालं तरी शिक्षण थांबत नाही. लोक हसायचे आणि काही म्हणायचे, अगं वहिनी, आता पुस्तक काय उघडायची? ती हसायची, गप्प बसायची. पण पुस्तक उघडायचं थांबवायचं नाही. पुन्हा अभ्यास वर्ग, परीक्षा, हे सगळं सुरेखा अनुभवत होती. सालभर कष्ट घेतल्यावर सुरेखानं बारावी उत्तम मार्कांनी पास केली. मुलगी म्हणाली, आई, तू माझी हिरो आहेस. सुरेखानं तिथंही थांबायचं नाही ठरवलं. ती पुढं बी ए ला प्रवेश घेतला. त्याच वेळेस तिनं गावात एक स्त्री प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. तिथं महिलांसाठी शिवणकाम, संगणक आणि मुलींसाठी वेगवेगळे कोर्सेस शिकवले जायचे.
सुरेखाच्या यशाबरोबर नवीन जबाबदाऱ्या आल्या. पैशाचं नियोजन, स्टाफ, मुलांचं शिक्षण, गावातल्या राजकारणाचं बोट सगळं हाताळावं लागत होतं. एक दिवस तिला बोलावलं गेलं. जिल्हा महिला विकास समितीतर्फे पुरस्कारासाठी तिचं नाव सुचवलं गेलं. सभागृहात सुरेखा उभी होती. व्यासपीठावर हजारोंच्या समोर तिचं नाव पुकारलं गेलं. सुरेखा वामनराव नामदेव. गावातल्या सामान्य गृहिणीपासून एक प्रेरणादायी नेतृत्वापर्यंतचा प्रवास. तिच्या डोळ्यात अश्रू आले, पण ह्यावेळी ते आनंदाने, समाधानाने होते. आज सुरेखा महिला प्रेरणा केंद्र चालवते. तिचं काम फक्त शिवणकामापर्यंत मर्यादित नाही. ती मुलींसाठी व्याख्यान घेते, आरोग्य शिबिर भरवते, बालविवाहाविरोधात लढते. तिला आता गावात कुणीही सुरेखाबाई म्हणत नाही, सर्वजण सुरेखा मॅडम म्हणतात. ती अजूनही तीच आहे, साधी, सोज्वळ, पण आता स्वाभिमानी आणि प्रेरणादायी. सुरेखा मॅडमची कथा हे दाखवते की आयुष्य एकदा सावरलं तरी थांबू नये. स्वप्न पूर्ण करत राहावीत. शिकणं कधीही थांबत नाही. दुसऱ्यांना मार्ग दाखवणं हेच खरे यश. सुरेखाची कहाणी ही हजारो स्त्रियांच्या संघर्षाची गोष्ट आहे. सौंदर्य हे नशीब असू शकतं, पण त्याची किंमत फक्त समाज देत नाही, ती स्वतः घडवावी लागते. सुरेखानं स्वतःच्या आत्मविश्वासानं, शिक्षणानं आणि कष्टानं आपल्या आयुष्याचं नवं पान लिहिलं. ती आजही गावात आहे. आता ती सुरेखा मॅडम म्हणून ओळखली जाते. सुरेखा मॅडमची कथा हे दाखवते की आयुष्य एकदा सावरलं तरी थांबू नये. स्वप्न पूर्ण करत राहावीत. शिकणं कधीही थांबवत नाही. दुसऱ्यांना मार्ग दाखवणं हेच खरे यश आहे.